अक्कलकोटचे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे काही तासातच शिवसेनेत प्रवेश करणार आहेत, पण त्यांच्या सोबतचे जुने सहकारी मात्र काँग्रेसमध्येच राहण्याचा निर्णय घेत आहेत. काल म्हेत्रे यांचं निकटवर्तीय अशपाक बळोरगी यांनी आपण काँग्रेसमध्येच राहणार असल्याचं स्पष्ट केलं. आता जेऊरचे माजी जिल्हा परिषद सदस्य व माजी सभापती मल्लिकार्जून पाटील यांनीही म्हेत्रेंच्या सोबत न जाण्याचं ठरवलं आहे. मी काँग्रेस पक्ष सोडणार नाही असं ठाम मत त्यांनी व्यक्त केलं आहे. मल्लिकार्जून पाटील हे जरी काँग्रेसमध्ये असले तरी ते मोहिते पाटलांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांनी मोहिते पाटलांशी याबाबत चर्चा केल्याचं बोललं जात आहे. बघा काय म्हणाले मल्लिकार्जून पाटील.
गेल्या अनेक दिवसापासून अक्कलकोट तालुक्यामध्ये राजकीय खलबत्ता चालू आहे. त्यात माझ्या भूमिकेकडं सगळ्यांचं लक्ष होतं. आज मी देवीचं दर्शन घेतलं आणि काँग्रेस पक्षामध्ये राहायचं असा एक निर्धार आम्ही या ठिकाणी केला आहे. आदरणीय म्हेत्रे साहेब या ठिकाणी त्यांनी अक्कलकोट तालुक्यात अनेक वर्षापासून काम केलं, पण काही कारणानिमित्त त्यांना असं धोरण घ्यावं लागलं. पण परत एकदा आम्ही सगळेजण काँग्रेसचा विचार त्या ठिकाणी तालुक्यामध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये रुजवू आणि परत एकदा उभारी घेऊ, एवढंच या निमित्ताने मी सांगतो.